MAHARASHTRA UPDATES मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आता पाहू शकता, आम्ही आलेलो आहे तिथे क्रांती चौकात आलेलो आहे. तिथे क्रांती चौकात जे Vanchit बहुजन आघाडीच्या वतीने अं, भव्य जन आक्रोश जे भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. इकडे जे सर्व सर्व आंबेडकरवादी संघटना, आंबेडकरवादी जे जेवढे जे अ, समुदाय इथे ते सर्व इथे क्रांती चौकात जमलेले आहेत. त्यांनी जे इथे सरकार विरोधात, आर एस एस विरोधात भव्य घोषणाबाजी चालू केलेली आहे. पाहू शकता, इकडं मोठ्या संख्येत लोक इथं आलेले आहेत. मी फेरोज खान, महाराष्ट्र अपडेट्स.
सप्रेम जय भीम. आज जो वंचित बहुजन पक्षातर्फे आज जो मोर्चा काढण्याचं ठरलेला आहे, तो मोर्चा बहुतांशी सक्सेसफुल झालेला आहे. या मोर्चाचा उद्देश असा होता की आर एस एस या आर एस एस वर बंदी आणावी, कारण आर एस एस कार्यकर्ते भाजपाच्या पिरियडमध्ये हे जास्त मस्तावलेले आहेत. तर ह्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांना, आर एस एसच्या या लोकांना जर तुम्हाला वठवणीवर आणायचं असेल तर ह्या देशामध्ये दुसरा कुठलाही पक्ष त्यांना वठवणीवर आणू शकत नाही. ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत, बाळासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत, ते अनुयायी सुद्धा या मनुवाद्यांना ठणकावून सांगू शकतात, त्यांना वठवणीवर आणू शकतात. आजचा जो मोर्चा होता, आपल्या जे कार्यकर्त्यावर जे सुमोटो गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्ह्याचं त्यांनी निरसन करावं, ते गुन्हे कॅन्सल करावे आणि ह्या कार्यकर्त्यावर नेहमीसाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्ता सुमोटो गुन्हे दाखल करणं हे कायद्यानं सुद्धा गलत आहे. आमचे ते कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, ते कार्यकर्ते सुद्धा यांना अॅट्रॉसिटी मध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतात. हे आम्ही कालच्याच एका निवेदनामध्ये आम्ही युट्यूबच्या कार्यकर्त्यांना आमच्या यांना सांगितलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आम्हाला असं निवेदन करायचं आहे की जर ह्या देशामध्ये आर एस एस ही अनरजिस्टर्ड संघटना आहे, या अनरजिस्टर्ड संघटनेमध्ये हे लोक जर काम करत असतील तर ह्या लोकांवर गव्हर्नमेंटनं सुद्धा बंदी आणायला पाहिजे. या लोकांना विचारायला पाहिजे की तुमचं संघटन हे रजिस्टर आहे का? जर संघटन रजिस्टर नसेल तर तुम्ही गव्हर्नमेंटकडनं पैसा कसा जमा करता? इतर पक्षाचे लोक त्यांना मदत करतात. विशेषतः या लोकांना हे भांडखुळं ब्राह्मणवादी मंडळी या लोकांना दर महिन्याला आपल्या पगारातून स्पेसिफिक पैसा त्यांना देतात, कोणीही त्यांना रिसीट मागत नाही. तर आमची अशी मागणी आहे की आर एस एस वर जोपर्यंत बंदी येत नाही तोपर्यंत या देशामध्ये शांतता नांदू शकत नाही. आम्ही परवा मुश्रीफचं भाषण ऐकलं. मुश्रीफ असं म्हणतात की आर एस एस ही दहशतवादी संघटना आहे आणि देशामध्ये आजपर्यंत दोन हजार आठ पासून जे जातीय दंगली झालेल्या आहेत त्या दंगलीमध्ये त्या दंगलीमध्ये मोस्टली आर एस एस चे कार्यकर्ते सामील आहेत आणि हे कार्यकर्ते देशामध्ये कुठेही शांतता नांदू देत नाही. आणि जर शांतता या देशामध्ये नांदायची असेल तर आर एस एस वर कंप्लीट बंधन बंदी आणणे हे कायद्यानं जरुरी आहे.
मोर्चासाठी उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिकांना, तमाम ओबीसी समाजांना आम्ही मंगल कामना देतो यासाठी की आर एस एसच्या संघटनेने जे महाविद्यालयामध्ये नोंदणी केल्या जाते, विद्यार्थ्यांना सभासद केल्या जाते, याचं कारण असं आहे की आजचा तो विद्यार्थी उद्याचा तो देशाचा नागरिक आहे आणि म्हणून कुठल्याच शाळेमध्ये, कुठल्याच कॉलेजमध्ये, कुठल्याच विद्यापीठामध्ये ही नोंदणी होऊ नये याची काळजी मात्र सरकारने घ्यावी. कारण अशी जर नोंदणी केली, असे जर नोंदणी होत असेल तर समाजाची एक पोखरणी आहे, Vanchit बहुजन आघाडीची किंवा समाजाची ही माघारी आहे असं म्हणण्यास काय हरकत नाही. आज आम्ही आर एस एसचा निषेध करतोय की त्यांनी अशी ही नोंदणी करणे, रजिस्ट्रेशन करणे किंवा सभासद नोंदणी करणे हे चुकीचं आहे. संसदीय पद्धतीने बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याप्रमाणे आपण आपल्या देशाचा कारभार करावा, कारण ही संघटना मोठी आहे आणि मोठी असल्यामुळे त्या संघटनेने थोडाफार विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला वाटते. आजच्या या Vanchit बहुजन आघाडीच्या मोर्चाला आमचा सर्वांचा अखिल भारतीय भिक्खुनी संघ यांचा आमचा पाठिंबा आहे असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.
औरंगाबाद की ऐतिहासिक धरती पर छत्रपति शिवाजी महाराज के पुतले के नीचे अम्बेडकरवादी इतिहास रचने के लिए और ये बताने के लिए ये जमा हुआ मजमा ये कोई फल नहीं, ये कोई फल नहीं, ये होने वाला आंदोलन है मनुवाद के खिलाफ और आरएसएस के खिलाफ और अम्बेडकरवाद अपने पूरी ताकत के साथ और इनको दिखाएगा कि ये देश संविधान से चलेगा, ये देश अम्बेडकरवाद से चलेगा और इस देश में अम्बेडकरवाद को मानने वाले दलित, मुसलमान, आदिवासी, एससी, एसटी, ओबीसी सारे मिलकर यहाँ पर जमा हुए हैं, सिर्फ एक मांग को लेकर कि आरएसएस वालों कम से कम अपना रजिस्ट्रेशन तो बताओ। अरे कम से कम रजिस्ट्रेशन, एक छोटी सी संगठना को जब चलाना है तो रजिस्ट्रेशन दिखाना होता है। तुम्हारे सौ साल पूरे हुए, अब आपसे अम्बेडकरवादी रजिस्ट्रेशन मांगेगा और आपको बताना होगा। ये आज के धरने का मकसद है।
क्या रे? बीजेपी का सेटिंग है।
कभी भी भाजपा अजित पवार एकनाथ शिंदे को
फुले शाहू आंबेडकरवादी।
मैं मांग करता हूँ कि मैं मांग करता हूँ कि आरएसएस पर प्रतिबंध लगाया जाए, प्रतिबंध लगाया जाए।
संयम हा या ठिकाणी प्रशासनाला आणि इथल्या नागरिकांना दिसला पाहिजे, त्याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा जसं आंबेडकरांना विनंती करतो की ज्या कामासाठी त्या औरंगाबादला आले, त्या तीन औषधी घेऊन ते आर एस एसच्या कार्यालयावर गेले होते. तर नेमकं काय झालं आणि पुढे आता आम्ही काय करायचं याबद्दल त्यांनी
सर्व लढवय्या क्रांतिकारी Vanchit बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझा जय भीम. मित्रांनो, मी एकदा बोललो होतो, मी परत एकदा बोलतो की ह्या देशामध्ये जर आर एस एस ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये आणि.
या मोर्चाच्या स्वरूपामध्ये, आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा याच्या मागे आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या पोहोचवण्याच्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्ही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे, म्हणून आता इथे कोणी नाही. मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले, जरी औरंगाबाद मध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीस हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले तरी आपल्याकडे. आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला कमी लक्ष आहे, तरी मी इकडे हे म्हणतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होता. आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का म्हणतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा आर एस एसचं कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी नाही. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो, आपण गिफ्ट आपण गिफ्ट यासाठी नव्हतो किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं, आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारतात संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान मानतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा आर एस एस समोर नाहीये आणि जेव्हा आर एस एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते तेव्हा त्यांनी स्वतःला केलेलं आहे आणि हे ही संघट-, ही संघटना भारताचा ध्वज मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण आर एस एस ला खुलं पाडून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत.
संपादक मराठी ते सगळे मराठी मराठी बोला.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी Vanchit बहुजन आघाडीच्या माध्यमातून जन आक्रोश मोर्चा जो आयोजित केला होता त्या मोर्चाला भीमराज सेनेने पूर्ण सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आम्ही ज्या वेळेस विषय येतो आंबेडकर वादाचा, ज्या वेळेस विषय येतो जातीवादाचा, आर एस एसचा, मग आम्ही पक्ष कुठलेही मतभेद जरी असले परंतु बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही आमच्यासाठी महत्वाची आहे. आर एस एसने जे या देशामध्ये मुस्लिम समाजाच्या बाबतीत चालवलं, उत्तर प्रदेशमध्ये योगीने ज्याप्रमाणे तिथल्या मुस्लिम नेत्यांना, तिथल्या कार्यकर्त्यांना त्यांनी नेस्तनाबूत केलं, त्याच प्रकारे महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यामध्ये देखील त्यांचं हेच काम चालू आहे. मी सांगू इच्छितो आर एस एसला, बीजेपीला, तुम्ही अत्यंत हे निंदनीय काम करून जर वाटत असेल की आम्ही गप्प बसणार आहे तर आम्ही काय गप्प बसणाऱ्याची अवलाद नाही. आमच्याकडे सत्ता जरी नसली, आमच्याकडे जनसत्ता आहे, आमच्याकडे संविधान आहे, आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तो मोदी त्या पंतप्रधान तिथं बसला असेल, हा फडणवीस या महाराष्ट्रात बसला असेल, पण त्या मोदीला आणि फडणवीसला ज्या मी बसवलं, त्या संविधानाने बसवलं, त्या संविधानाचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तुम्ही पायमल्ली करण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्या तंगड्या तोडल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही. काल यांनी घाटकोपर रमाबाई कॉलनी ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या समोर परेड करायची म्हणून पोलिसांना पत्र दिलं की आम्ही इथं परेड करू. मी म्हणतो तुला जर परेड करायची असेल, तुला जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करायचं असेल तर दिवाळीने पाडव्याला कशाला येतो? तुम्हाला जर यायचंच असेल, खरंच जर बाबासाहेबांचे विचार मान्य असतील तर चौदा एप्रिलला या, तुम्ही हाफचड्डा घालून आणि माझ्या बाबासाहेबांच्या बुटासमोर तुमचं नाक घासून त्यांना वंदन करा, आम्ही तुमचं स्वागत करू. पण तुमचा मनुवादी एजेंडा वापरण्यासाठी, जर तुमची मनुनीती खुली करण्यासाठी, जर तुम्हाला तुमचं शर्य करण्यासाठी जर तुम्ही याल, एका लातीने तुम्हाला हाकलून देऊ. ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांची आहे. आणि त्यांनी काल दाखवून दिलं, रमाबाई आंबेडकर नगर कॉलनीमधील आमच्या भीमसैनिकांनी पोलिसांना सांगितलं, हे फडणवीस जरी या महाराष्ट्राचा गृहमंत्री असला आणि तो जर यांना ऑर्डर देत असेल की इथं परेड करा, आम्ही बाबासाहेबाची लेकरं आहे, त्या फडणवीसला तर गृहमंत्री राज्य गृहमंत्री पद सांभाळता येत नाही, कारण त्याच्यात आज त्याच्याच कालखंडामध्ये खूप असे अन्याय अत्याचार झालेत. आता एक नंबरचा त्या पदास नालायक माणूस आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराच्या हातात एक दिवस गृहमंत्री पद द्यावं, आम्ही देखून दाखवून देऊ की कायदा आणि शासन कसं चालवलं जातं. त्यामुळे आपल्याला सांगतो, आमच्या नांदाला काय लागू नका. तुम्ही मुस्लिम समाजाच्या नांदी लागले, त्यांनी तर हे केलाच, पण आता जर आमच्या नांदी लागले तर मुस्लिम आणि दलित जेव्हा एकत्र होतील ना, तर ढुंगणाला पाय लावून तुम्ही पडून जाणार महाराष्ट्राबाहेर. एवढी ताकद आमच्यात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही औरंगाबाद शहरामध्ये उपस्थित आहे. याचं कारण असं आहे की औरंगाबादमध्ये काही दिवस अगोदर जे बीजेपी सर बीजेपी आहे आणि जी आर एस एस मनुवादी सरकार आहे त्यांचं कॉलेजच्या बाहेर नोंदणी क्रमांक चालू होतं, त्यासाठी आमचे भीमसैनिक यांनी त्याचा विरोध केला. तर तेव्हा आमच्या भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले. पण काही दिवस अगोदर भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काही एक मनुवादी किशोर या भडव्याने एक बूट फेकून मारला, त्याच्यावर काही साधे गुन्हे नाही हो, त्याच्यावर एकही गुन्हा नाही. आमच्या समाजातल्या लोकांवर गुन्हे दाखल करा. या सरकारचा आणि या आर एस एसचा मी जाहीर निषेध करतो. बावन्न वर्ष झाले यांनी यांच्या राष्ट्रीय ध्वजचा झेंडा फडकवला नाही. ही जातीवादी संघटना आहे आणि ही खूप मोठी घाणेरडी संघटना आहे. या संघटनेचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय आणि सर्व पत्रकार पत्रकार बंधूचं मनापासून धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.